नक्षलग्रस्त भागातील जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना दीनबंधू ग्रामीण विकास संस्था तसेच गोंदिया पोलीस दलाच्या वतीने शालेय साहित्यांचे वितरण करण्यात आले. गोंदिया जिल्ह्याच्या देवरी तालुक्यातील अतिदुर्गम नक्षलग्रस्त भागात शिक्षण घेत असलेल्या मगरडोह गावातील विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाची आवड निर्माण व्हावी यासाठी देवरी शहरातील दीनबंधू ग्रामीण विकास संस्था तसेच जिल्हा पोलीस दल गोंदिया यांच्या संयुक्त विद्यमाने सशस्त्र दूरक्षेत्र मगरडोह तसेच जिल्हा पोलीस दलाच्या दार लोरा एक खिडकी एक हात मदतीचा या उपक्रमाअंतर्गत जिल्हा परिषदेच्या अतिदुर्गम भागात वसलेल्या 5 शाळेतील 122 विद्यार्थ्यांना वर्षभर उपयोगी पडेल इतके शालेय साहित्याचे वितरण दीनबंधू ग्रामीण विकास संस्था आणि सशस्त्र दूरक्षेत्र मगरडोह यांच्या वतीने करण्यात देण्यात आले. या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रोपा, ढोडरा, सुगडी, रामगड, मगरडोह या शाळांचा समावेश असून आलेल्या पाहुण्यांनी चिमुकल्या मुलांना शैक्षणिक विकासाबद्दल मार्गदर्शन केले. यावेळी चिमुकल्या विद्यार्थ्यांना अंकलिपी, नोटबुक, चित्रकला वही, पेन, पेन्सिलसह इतर शालेय वस्तू मिळताच चिमुकल्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद द्विगुणित झाला होता. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.